पंचायत राज कुठला टॉपिक आहे हा? पंचायत राज. मग पंचायत राज पहिला एक तर पंचायत राजची गरज का पडली, तर सर्वसामान्य जी माणसं होती की त्यांना स्थानिक लेवलची <coughs> स्थानिक लेवलला जर निवडणुका झाल्या तर स्थानिक लेवलचे जे व्यक्ती आहेत त्यांना कुठं एकतर राजकारणात सहभागी व्हायचा किंवा आपले प्रश्न राजकारणावर किंवा व्यासपीठावर मांडायची संधी एकतर मिळेल. कारण त्यांना कसं, आता एखादा गाव पातळीचा माणूस आहे, त्याला त्याच्या गावात काय समस्या ते त्याला माहीत असणार आहेत का? एखादा आमदार आहे की जो मुख्य ठिकाणी किंवा एखाद्या भागातल्या मुख्य ठिकाणी राहून त्याला समस्या कळणार आहेत का गाव पातळीवर एखादा माणूस आहे की त्याला त्या गावच्या समस्या कळणार आहेत. ठीक आहे, मग ही गोष्ट लक्षात घेऊन सरकारने काय केलं किंवा संसदेनं काय केलं, एक त्र्याहत्तरावी घटना दुरुस्ती केली. कधी केली ती? एकोणीसशे ब्याण्णवला. आणि ही घटना दुरुस्ती करून काय केलं, जे आपलं संविधान आहे त्यामध्ये एकतर भाग आहेत, एकूण किती भाग आहेत? पंचवीस भाग आहेत. त्यामध्ये भाग नऊ, भाग नऊमध्ये त्र्याहत्तरावी घटना दुरुस्तीने काय केला, पंचायत राज हा विषय ॲड केला. त्यानंतर अनुसूचीमध्ये बदल केला आणि त्यात नवीन अनुसूची ॲड केली, ती कुठली? अकरावी अनुसूची. आणि कलम कुठं दोनशे त्रेचाळीस ते दोनशे त्रेचाळीस ओ एवढी कलम ॲड केली. कुठल्या? त्र्याहत्तराव्या घटना दुरुस्तीने एकोणीसशे ब्याण्णवमध्ये पंचायत राज भाग नऊ ॲड केला, अनुसूची अकरा ॲड केली आणि दोनशे त्रेचाळीस ते दोनशे त्रेचाळीस ओ कलम ॲड केले. त्याचबरोबर त्र्याहत्तरावी आणि चौऱ्याहत्तर, त्याचबरोबर त्र्याहत्तरावीबरोबरच एक चौऱ्याहत्तरावी घटना दुरुस्ती झाली होती, जी कशाशी रिलेटेड आहे, जे नगरपालिका असतील, शहरी भागात असतात नगरपालिका असतील, नगरपंचायत, महानगरपालिका याच्याशी रिलेटेड होती. कुठली? चौऱ्याहत्तरावी घटना दुरुस्ती. ती पण कधी झाली होती? ही एकोणीसशे ब्याण्णवला. इथून दोनशे त्रेचाळीस दोनशे त्रेचाळीस पी ते दोनशे त्रेचाळीस झेड डी पर्यंत जी कलम आहेत ती कशाशी आहेत? नगरपालिकेशी रिलेटेड. आज आपण बघणार आहे फक्त पंचायतशी रिलेटेड, म्हणजे त्र्याहत्तराव्या घटनादुरुस्ती जेवढी कलम आहे दोनशे त्रेचाळीस ते दोनशे त्रेचाळीस ओ इथंपर्यंत आपण बघणार आहे. ठीक आहे, त्यामध्ये पहिलं दोनशे इथून दोनशे त्रेचाळीस ते दोनशे त्रेचाळीस ओ, ठीक आहे, दोनशे त्रेचाळीस दोनशे दोनशे त्रेचाळीसमध्ये काय व्याख्या आहेत, मग त्यामध्ये ग्रामसभेची व्याख्या असेल, त्यानंतर पंचायत वगैरे असे जे शब्द आहेत त्यांच्या ज्या व्याख्या आहेत त्या कशात आहेत? दोनशे त्रेचाळीसमध्ये आहेत. ठीक आहे, ए दोनशे त्रेचाळीस ए कशाशी रिलेटेड आहे? ग्रामसभा. ग्रामसभा मग आता ग्रामसभा ग्रामसभेत कोण असणार आहेत? हां, गावाचे प्रौढ व्यक्ती असणार आहेत जे निवडणुकीत भाग घेतात, म्हणजे ज्यांचे किती अठरा वर्ष पूर्ण आहे. ठीक आहे, असे लोक कशात सं कशाशी संबंधित असणार आहेत? ह्या ग्रामसभेशी. मग दोनशे त्रेचाळीस एमध्ये काय आहे? ग्रामसभेची तरतूद आहे की ज्यांचं वय अठरा वर्ष आहे, जे प्रौढ आहे, जे निवडणुकीत भाग घेतात अशा व्यक्तींचा एक समूह असेल, ते म्हणजे काय? ग्रामसभा. ह्या ग्रामसभेच्या सुद्धा काय सभा होतात की वर्षातून चार वेळा यांच्या सभा व्हायलाच पाहिजेत, अशा वेगवेगळ्या तरतुदी इथे ॲड केल्यात. ठीक आहे, त्यानंतर आला दोनशे त्रेचाळीस बी. बी स्थापना.
बी, बी म्हणजेच काय? ब्रांच. ठीक आहे, ब्रांच, बी फॉर ब्रांच. आता ही कलमं लक्षात कशी ठेवायची की दोनशे त्रेचाळीस बीला स्थापनाच आहे, सीला रचना आहे, डीला आरक्षण आहे, ईला कालावधी आहे. हे कसं लक्षात ठेवायचं? तर एक ट्रिक आहे की एक वर्ड आहे, वर्डच्या फॉर्मॅटमध्ये हे लक्षात ठेवायचं. मग दोनशे त्रेचाळीस बीमध्ये काय? B stands for branch. Branch म्हणजेच स्तर असतील, वेगवेगळे स्तर. ब्रांच म्हणजेच काय? स्तर, स्तर. मग दोनशे त्रेचाळीस बी काय सांगतो? स्थापनेविषयी, हा वेगवेगळ्या स्तरांच्या स्थापनेविषयी की स्तर म्हणजे कुठले स्तर असतील. एक कुठलं पहिला गाव पातळीला असते ती आपली ग्रामपंचायत, तालुका पातळीला असते ती काय? पंचायत समिती, आणि जिल्हा पातळीला असते ती झेडपी. हे स्तर आणि यांच्या स्थापनेविषयी कुठला आहे? दोनशे त्रेचाळीस बी. त्यानंतर आली रचना. रचना म्हणजे सी, हां, दोनशे त्रेचाळीस सी. सी म्हणजेच काय? कंपोजिशन. सी म्हणजेच काय? कंपोजिशन. कंपोजिशन म्हणजेच काय? रचना. की ह्या पंचायत समितीत जे स्तर आहेत वेगवेगळे, तीन स्तर जे असणार आहेत त्यांची रचना कशी असेल हे सांगायचं काम दोनशे त्रेचाळीस सी करतो. रचनेमध्ये मग गाव पातळीला कोण असतील ग्रामपंचायतीमध्ये, कशी त्यांची निवड होईल, ग्रामपंचायतीचे थोडे सद सदस्य मिळून पंचायत समितीमध्ये निवडून देतील, पंचायत समितीची जिल्हा परिषदेमध्ये, ही सगळी रचना आहे ती दोनशे त्रेचाळीस सीमध्ये. आता ह्या पॉईंटवर ॲक्च्युअल क्वेश्चन कसा येतो तर की विचारतात की दोनशे त्रेचाळीस सी ह्या कलमात काय सांगितले, की रचना सांगितले, की आरक्षण सांगितले, की कालावधी किंवा सदस्यपद, असे क्वेश्चन येतात. किंवा दोनशे पंचायत समी पंचायत राजमध्ये जो सदस्याची अपात्रता कुठल्या कलमात सांगितल्या, मग सांगायचं दोनशे त्रेचाळीस एफ. मग इथं हा पॉईंट लक्षात ठेवायला लागतो. त्यानंतर दोनशे त्रेचाळीस डी, दोनशे दोनशे त्रेचाळीस डी काय सांगतो? आरक्षण. आरक्षण डी म्हणजेच काय? डी स्टँड्स फॉर डिफेन्स. ठीक आहे, डिफेन्स म्हणजेच काय? रक्षण. रक्षण म्हणजेच काय? आरक्षण. मग दोनशे त्रेचाळीस डी कशाशी रिलेटेड आहे? आरक्षणशी. त्यानंतर ई, दोनशे त्रेचाळीस ई, ई म्हणजेच काय? एरा. हां, एरा, एरा म्हणजेच काय? काळ असेल. हां, मग दोनशे त्रेचाळीस ई कशाशी रिलेटेड आहे? काळ म्हणजेच कालावधीशी. त्यानंतर दोनशे त्रेचाळीस F, F stands for failure. असं सगळं की सगळ्या पॉईंट्सच्या आपण अशा ट्रिकला करून लक्षात ठेवलं की नाही, सगळे असे व्यवस्थित लक्षात राहतात की काय कन्फ्यूज होत नाही की याला हे असेल किंवा पटकन उत्तर येतं आपल्याला, आणि आपलं टाईम मॅनेजमेंट असते ना त्याच्यासाठी पण बरं पडतं. नंतर दोनशे त्रेचाळीस एफ कशाशी रिलेटेड आहे? F stands for failure. Failure म्हणजेच काय? सदस्यांची अपात्रता. नंतर दोनशे त्रेचाळीस जी, जी फॉर गाईडलाईन्स.
गाईडलाईन्स. मग काय येतं गाईडलाईन्समध्ये काय सांगितलं? तुमचा अधिकार काय असतील, पंचायतला अधिकार काय असतील, त्याच्या जबाबदारी काय असतील. त्याचबरोबर इथे एकोणतीस विषय ॲड केल्यात. इथं लक्षात ठेवा की पंचायत राजशी रिलेटेड आहेत ते किती, एकोणतीस विषय आहेत. आणि अठरा विषय जे असणार आहेत ते नगरपालिकेशी रिलेटेड असतात, जे चौऱ्याहत्तराव्या घटना दुरुस्तीत आहे. ठीक आहे. त्यानंतर दोनशे त्रेचाळीस एच आला. H H stands for high tax. काय? हाय टॅक्स. मग कशाशी? कर. पंचायतीचे कुठले, पंचायत कुठले कर आकारू शकते, कुठल्या कुठल्या करांचा त्यात समावेश होतील, हे सगळं कशात सांगितले दोनशे त्रेचाळीस एचमध्ये. ठीक आहे. इथं थोडंसं रफ करून घेतो मी. ठीक आहे. त्यानंतर दोनशे त्रेचाळीस एच काय झाला? H stands for high tax. High tax म्हणजेच याच्यामध्ये कुठले कुठले कर इन्व्हॉल्व होतील पंचायतमध्ये ते सांगितले. त्यानंतर आय, दोनशे त्रेचाळीस I. I म्हणजेच काय? इन्कम. इन्कम म्हणजेच काय, कशाशी रिलेटेड आला? वित्त आयोग. दोनशे त्रेचाळीस आयमध्ये काय आलं? इन्कम. इन्कम म्हणजेच वित्त आयोग. मग वित्त आयोग, वित्त आयोग कोण स्थापन करणार आहे पंचायतसाठी? कोण करणार आहे? राज्य शासन करणार आहे, म्हणजेच राज्यपाल करणार आहे. काय करणार आहे? पंचायतसाठी वित्त आयोग स्थापन करणार आहे. हा वित्त आयोग कोण स्थापन करेल, कसा असेल? वित्त आयोगाचं काय काम असतं? वित्त आयोग काय करतो, जे कर संकलन होणार आहे तिथं त्या कराचं विभाजन असेल, तीन ह्याच्यात विभाजन असेल, झेडपीला त्यातलं कर किती द्यायचं, पंचायतीला किती द्यायचं आणि ग्रामपंचायतीसाठी किती वापरायचं, हे सगळं डिव्हायडेशन असेल. काय वित्तशी रिलेटेड पैशाशी रिलेटेड जे सल्ले असतील ते सगळं द्यायचं काम कोण करणार आहे? हा आपला हा आपला वित्त आयोग करणार आहे. आणि याची स्थापना कोण करणार आहे? राज्य शासन किंवा विधिमंडळ, आणि त्याच्यात कोण? राज्यपाल. वित्त आयोग कशाशी कुणाशी रिलेटेड असणार आहे? राज्यपालशी. त्यानंतर काय आला आपला लेखापरीक्षण. त्यानंतर आला दोनशे त्रेचाळीस जे. दोनशे त्रेचाळीस जेमध्ये काय सांगितले? लेखापरीक्षण. जे स्टँड्स फॉर जर्नल. हां, आपलं सायन्स वगैरे असते की जर्नल असतं, त्यात काय असतात आपलं ओव्हरऑल जे प्रॅक्टिकल असतं त्याचं काय असतं? लिखाण असतं. मग ते काय जर्नल म्हणजेच काय आपलं लिखाण. मग दोनशे त्रेचाळीस जे काय सांगतो? पंचायत राजचं लेखापरीक्षण. त्यानंतर दोनशे त्रेचाळीस के. हां, दोनशे त्रेचाळीस के म्हणजेच काय? के स्टँड्स फॉर कचरा असेल किंवा काहीतरी निवडणुका. तर निवडणुका झाली की गावाचा कचरा फिरतो की कोण लक्ष देत नाही. निवडणुका झाल्या की संपलं, राजकारणी निघून जातात, त्यांना खुर्ची मिळाली की विषय संपला. मग काय दोनशे त्रेचाळीस के म्हणजेच काय? कचरा. कचरा कशाशी रिलेटेड असणार आहे? आपल्या निवडणुकांशी. त्यानंतर दोनशे त्रेचाळीस यल. यल काय? लागू. पंचायत राज जे असणार आहे, पंचायत राजचं ही जी घटना दुरुस्ती झाली ती कुणाला लागू असणार आहे, कुणाला लागू नसणार आहे, हे सगळं कुठं डि लिहून ठेवलं आहे ह्या दोनशे त्रेचाळीस यलमध्ये. मग हे कुठल्या भागाला लागू असेल किंवा अपवादात्मक स्थितीत लागू असेल हे सगळं डिसाईड करायचं काम कोण करणार आहे? हा राष्ट्रपती करणार आहे आणि विधिमंडळाच्या सल्ल्यानं राज्यपाल करणार आहे.
ठीक आहे. आता एखादं यू टी म्हणजे युनियन युनियन टेरिटरी जे असणार आहेत आपल्या, त्याला लागू असेल का नसेल हे सगळं ठरवणार कोण? राष्ट्रपती. एखाद्या राज्यातल्या भागात लावायचं नाही आहे किंवा तिथं तशी कंडिशन नाही आहे, तिथं दुर्गम भाग आहे किंवा आदिवासी भाग आहे, मग इथं कसं लावायचं, कसं अपवाद, मग काही गाळून वगैरे कसं लावायचं, हे सगळं ठरवणार कोण? राज्यपाल. त्यानंतर मनाई, दोनशे त्रेचाळीस यम. यम म्हणजेच काय? मनाई. मनाई तर कुठल्या भागात हा दोन हा ही जी त्र्याहत्तरावी घटना दुरुस्ती लागू नसणार आहे हे सांगायचं काम कुठं केलं आहे? ह्या दोनशे त्रेचाळीस यम. यम म्हणजेच मनाई. मग आता मिझोराम असेल, जे पूर्वेकडील सेवन सिस्टर्स आहे, तिथं कसं तशी कंडिशन नाही आहे की डोंगराळ प्रदेश आहे, असे विखुरलेल्या वस्ती तिथे एक इथे असे विखुरलेल्या वस्तीत लोक राहतात, मग इथं लावायचं नाही आहे. मग हे कुठं सांगितलं आहे? दोनशे त्रेचाळीस यममध्ये. त्यानंतर आला दोनशे त्रेचाळीस यन. यनमध्ये काय? विद्यमान कायदे. आता दोन ही त्र्याहत्तरावी घटना दुरुस्ती व्हायची होती, त्याच्या अगोदरसुद्धा भारतात काही कायदे लागू होते. हां, मग ते कायदे ही घटना दुरुस्ती झाल्यानंतर लागू असतील का नसतील हे कुठं सांगितले? दोनशे त्रेचाळीस यनमध्ये. मग इथं काय सांगितले की दो ही घटना दुरुस्ती झाली, मग ही या घटना दुरुस्तीचा अंमल होऊस तर, ती व्यवस्था स्थापन होऊस तर हे कायदे लागू असतील, जरी ते ह्या घटना दुरुस्तीच्या विरुद्ध असले तर हे कायदे लागू असतील, असं दोनशे त्रेचाळीस यनमध्ये सांगितले. आणि ओ, ओ म्हणजेच काय? ऑर्डर. ऑर्डर कोण देते? आपलं कोर्ट. ठीक आहे. मग इथं काय सांगितले? न्यायालय हस्तक्षेपास मनाई. दोनशे त्रेचाळीस ओ काय सांगतो की निवडणुकाशी संबंधित ज्या ज्या घटना घडतील किंवा त्याच्याशी रिलेटेड काही वाद असतील तिथं, तर त्या वादात न्यायालय हस्तक्षेपाला काय केले? मनाई केले. मग हे कोण डिस ठरवणार किंवा हेच न्यायनिवाडा कोण करणार? तर एक परिसीमन आयोग असतो. कुठला आयोग असतो? परिसीमन आयोग. हा सगळं निवडणूक सगळे हँडल हा करणार आहे. इथं न्यायालय हस्तक्षेपाला काय केलं? मनाई केलं. अशा तऱ्हेने आपल्या दोनशे त्रेचाळीस ते दोनशे त्रेचाळीस ओ, ठीक आहे, दोनशे त्रेचाळीस ओ ही कलमं आपली झालेली आहेत. ठीक आहे. त्यानंतर चौऱ्याहत्तरावी घटना दुरुस्तीशी याच्या पुढं इथून पुढं कलमं चालू होतात की तिची कशाशी रिलेटेड आहेत? चौऱ्याहत्तराव्या घटना दुरुस्तीशी. ठीक आहे. चौऱ्याहत्तरावी घटना दुरुस्ती पण एकोणीसशे ब्याण्णवला झाली, ती फक्त श कशाशी रिलेटेड आहे? नगरपालिकेशी. आणि त्र्याहत्तरावी असणारी ती कशाशी रिलेटेड आहे? या पंचायत राजशी. ठीक आहे. असेच नवीन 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 तुम्हाला काही शंका असतील वगैरे शंका असतील तर कमेंटमध्ये टाकत जावा की एखादा पॉईंट नाही समजला किंवा एम पी एस सीशी रिलेटेड काही शंका असतील तर कमेंटमध्ये टाका, काही अडचण असेल.